सध्या जिकडे तिकडे सगळीकडेच निंदन, खुरपण आणि शेतातील कामं सोडून महिला वर्ग बहीण माझी लाडकी या योजनेच्या नादाला लागली आहे. वास्तविक सामान्य माणसाचा सर्व डाटा हा राज्य आणि केंद्र सरकारकडे उपलब्ध असताना, राज्य सरकारची स्वतःची अशी प्रशासकीय यंत्रणा उपलब्ध असताना नागरिकांना कामाला लावणं हाच या योजनेचा मुख्य उद्देश आहे. अशातच पैसा आणि वेळ खर्ची घालून शेवटी काही त्रुटी किंवा दोषामुळं बऱ्याच महिलांना याचा लाभ मिळणार नाही, हे तेवढंच खरं आहे. प्रशासकीय यंत्रणेकडून, राजकारण्यांकडून बँकेचे नवीन खाते काढण्याबाबत आवाहन केले जात आहे. मात्र खरंच हे नवीन खाते काढण्याची गरज आहे का, किंवा नवीन खाते काढल्यास त्या खात्याला हा लाभ जमा होईल का, तर या प्रश्नांचं उत्तर नाही असंच असणार. कारण यापूर्वी महिला पुरुषांनी DBT योजनेअंतर्गत मग सबसिडी असेल किंवा इतर अनुदान असेल, रोजगार हमी असतील किंवा लॉकडाऊनमधील 500 रुपये असतील, अशाच खात्यांना हे लाभाचे पैसे जमा होणार. तेव्हा रोजगार हमी किंवा जनधन किंवा इतर लाभाच्या योजनांसाठी काढलेल्या खात्याला KYC करून पुन्हा चालू करणं आवश्यक आहे. अशाच खात्यामध्ये हे पैसे जमा होतील, नवीन खात्यामध्ये हे पैसे जमा होणार नाहीत. याबद्दल लाभार्थींना सांगितलं जात नाही. सरकारकडून जाहीर होणाऱ्या योजना या केवळ पैसा आणि वेळ गमावण्यासाठी असतात. यातून सामान्य माणसाच्या हातात काहीच पडत नाही. ही गेली अनेक वर्ष सुरू आहे. यापूर्वी राशन सबसिडीसाठी 2013 मध्ये जॉईंट खातं काढायला लावलं, त्याचं पुढं काय झालं? लोकसभा निवडणुकीपूर्वी महाराष्ट्राच्या काही भागात महिलांना राशन दुकानदारामार्फत साड्या वाटल्या, पुढे हे वाटप का थांबलं? कोरोना काळामध्ये काही मयतांच्या लाभार्थींना 50,000 मिळाले, बाकीच्यांना कधी मिळणार? शेतकरी सन्मान निधीचे 50,000 केव्हा मिळणार? जनधन योजनेचे 5-5 हजार कधी मिळणार? इत्यादी प्रश्न विचारण्याची हिंमत सामान्य माणसाकडे नाही किंवा राज्य कार्यकर्त्यांकडे त्यांची उत्तर देण्यासाठी वेळ नाही. तेव्हा जुनीच खाती शोधून ती चालू करावी, अन्यथा कागद जमा करून देखील आपल्याला या लाभापासून वंचित राहावं.